शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी आपला मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर बांधवांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, जेणेकरून मला नेमकं काय सांगायचं आहे आणि काय माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची हे तुमच्या लक्षात येईल. तर बांधवांनो, आजचा आपला विषय या कामुन्याच्या झाडावर आहे. हे जे तुम्ही पाहू शकतात ना, हे कामुन्याचं येल आहे. हे सगळं जुनंच आहे, तेच मी तुम्हाला नव्यानं सांगण्याचा प्रयत्न करतो बांधवांनो. आता काय व्हायला माहिती का, दिवसेंदिवस ही तरुण जी पिढी का ही शेतीपासून लांब लांब चालली आणि त्यांना शेती शेतीमध्ये इंटरेस्ट नाही आणि त्यांचं बी बरोबर आहे. कारण कशामुळं की उत्पादन जे खर्च आहे का ते दर वर्षा वाढत चालला आहे आणि जे येणारं पीक आहे का, पिकापासून जे आपल्याला मोबदला मिळणार आहे का ते खर्चा कमी व्हायला आहे, उत्पादन कमी व्हायला आहे आणि उत्पादन खर्चा वाढायला आहे. आणि दिवसेंदिवस वाढती मजुरी वाढती मजुरी मजुराचा भासणारा टंचाई आणि जनावरं सांभाळण्यास, आता जनावरं काय कोणी सांभाळी नाही, जनावरं बी वरचेवर कमी कमी होत चाललेली आहेत. त्याच्यामुळं ही तरुण पिढी शेती नको म्हणते आणि पुणे मुंबईसारख्या ठिकाणी कंपनीमध्ये काम करायला त्यांना बरं वाटते. तर बांधवांनो, चला आपण ह्याची थोडी माहिती समजून घेण्याचा प्रयत्न करू. बांधवांनो, मी अगदी लहान होतो का तेव्हा आमचे वडील हे असे येला आणून माझ्यापाशी टाकायचे आणि लिंबाच्या झाडाखाली, या सावलीच्या झाडाखाली बसवायचे आणि खाय म्हणायचे. आता दिसायला खूप या लहान आहेत कामुन्या ह्या, पण ह्याचं खूप महत्त्व मोठं आहे. कारण कशामुळं ह्याच्यामध्ये जे घटक आहेत का आपल्या शरीरासाठी ते कशामध्येच नाहीत. दिसायला खूप लहान आहेत ह्या, पण ह्याचं आयुर्वेदात खूप मोठं मोलाचं महत्त्व आहे ह्याच्यामध्ये. आता का जास्त याला हे कुठं दिसत बी नाहीत आणि आता तणनाशक निघाल्यापासून बांधाव ह्याच्यावर तणनाशक मारतो, त्याच्यामध्ये हे जळून जातात. आप आपल्याला तसा नाद होता बघा, दोन सुरुवातीचे दोन तीन वर्ष मारून बघितले आपण, पण तणनाशकने काय होतं, सगळा नाशच होतोय. त्याचं नावच आहे तणनाशक. तण बी नाशी नाशित आहे आणि पीक बी नासून टाकतं आहे, त्याच्यामुळं मारीत नाहीत. आणि इथं एवढ्या जे बांध आहे का ह्या बांधाला हे येईल आहेत बघा दोन तीन जागा. काल मला लक्षात आलं होतं की ही माहिती आपल्या शेतकरी बांधवांना सांगावी. तर बांधवांनो, हे असे जर येलं तुमची तर असतील तर जरूर ह्याला खात चला. कारण कशामुळं आमच्या ते एक डॉक्टर येतात बघा पस्तीस चाळीस वर्षापासून आज बी येते. तर त्या डॉक्टरचं म्हणणं आहे की दरवर्षी समजा ज्या त्या सीझनमध्ये जे ते पीक असतंय ना, आता उदाहरणार्थ समजा पेरूच्या सीझ सीझनमध्ये पेरू, सीताफळाच्या सीझनमध्ये सीताफळं, आंब्याच्या सीझनमध्ये आंबा, तसं एक तरी त्या सीझनमध्ये त्या झाडाचं येणारं फळ एक तरी हे असं समजा आता हे कामुन्याचं सीझन आहे समजा, हे हिवाळा पावसाळ्यामध्ये हिवाळ्यात उन्हाळ्यात काय दिसत नाहीत बघा ह्या, तर एकदा तरी खावात म्हणजे काय होईल, त्याच्यापासून जे आपल्या शरीराला जे घटक मिळणार आहेत ते घटक अगदी अनमोल घटक आहेत. ते घटक कशामुळे भेटत नाहीत. आणि ह्या पृथ्वीवर समजा ह्या निसर्गामध्ये प्रत्येक वनस्पती, प्रत्येक जीव, प्रत्येक जीव जीवाणू हे जे सर्व जन्म घेत असतात का, तर त्याच्या पाठीमागं काही ना काहीतरी त्यांचं विशेष महत्त्व असतं आहे की या समजा मानवाच्या शरीरासाठी म्हणा, पृथ्वीसाठी म्हणा. आणि ते प्रत्येक जे जीव जीवाणू जी वनस्पती असते का ती काय करते, आपली पुढची पिढी कशी वाढन ह्याचा विचार करते. आता ही बघा, ही किती छोटूशी, पण ह्याच्यामध्ये नुसतं बीज आहे बघा. हे काय गोड लागत नाही काय नाही, पण ह्या बघा हे नुसतं टाचा टाचा बीज आहे. मग हे बी पाखरं खाऊन पाखराच्या विष्ठे वाटं, नाही तर वाहत्या पाण्यामध्ये, नाही तर हवे वाटं हे पसरावा आणि पसरून पुन्हा ह्याची उत्पत्ती जास्त व्हावा. आणि त्या उत्पत्तीपासून मग आता मानव तर ह्याला खातेतच. हे बघा इथं बी येलं आहे, मानव तर खातेतच, पण पशुपक्षीचा पशुपक्षी जे खातेत का म्हणजे त्यांच्या बी जेवणाची सोय समजा निसर्ग करून ठेवतो. भगवंताला सर्व काळजी, जिथं चोंच देतो का तिथं ते चाऱ्याची पण सोय तेवच करतो. हे बघा इथं बी एकाच जाग्यावर नाही, असे कुठं मोठं इथं. मग त्याच्यामुळं ह्याचं महत्त्व खूप आहे. जर तुमच्या शेतामध्ये असन तर एक वेळ तुम्ही अवश्य खाऊन बघा. अगर खाल्लेलं तुम्ही जर असन तर त्याची चव कशी काय लागते काय नाही एकदा आपल्याला कमेंट करून जरूर सांगा. तर बांधवांनो, ही आपली वाटच आहे. वाटाला जाता येता इथं बघितलं होतं आणि खाल्लं पण होतं. तर मला वाटलं आपल्या शेतकरी बांधवापर्यंत हे व्हिडिओ जरूर पोहोचा. तर बांधवांनो, माहिती कसं काय वाटली तुम्हाला हे कमेंट जरूर करा. आणि जर तुम्ही खाल्ला असन, तुमच्या शेतात असन तर त्याची बी कमेंट तुम्ही नक्की करा. तर बांधवांनो, आपल्याला ह्या सर्व सजीवसृष्टीला निसर्गाला धरूनच शेती करायची, कारण येणारा काळ खूप महागाईचा आहे आणि खूप अवघड आहे. आणि अशी जर धरून जर शेती जर आपण केली तर त्याच्यामध्ये आपला फायदा तर होणारच आहे, आपला खर्च बी वाचणार आहे आणि आपली शेती बी का ती शेती बी ताकदवान होणार आहे. तर बांधवांनो, व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटू.